बातमी आहे गुन्हेगारी विश्वातील. एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील शिक्रापूर पोलीस स्टेशन हद्दीत शिक्रापूर जवळील पाटवस्ती इथे सिद्धेश शेलार या तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हा खून भाईगिरी व सोशल मीडियावरील कमेंट्सवरून झाल्याचे समोर येत असून त्याचे जीव खुनासारख्या गंभीर घटनेमध्ये गेल्याने पालक आणि नागरिकांमध्ये घबराट व चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. कारण या खुनातील काही आरोपी हे चक्क अल्पवयीन असल्याचे समजते. या खुनातील तीन आरोपींपैकी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले, तर बाकींना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून ताब्यात घेण्याचे चालू असल्याची माहिती समोर आली आहे. या गुन्ह्यातील काही आरोपींवर याआधी देखील विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंद असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या अशा घटनांमुळे आता तरी आपल्या पाल्यांच्या हालचालींवर विशेष लक्ष देण्याची वेळ सर्व पालकांवर आलेली आहे. या गुन्ह्यासंदर्भातील अधिक माहिती शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी दिली आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
मध्यरात्रीच्या सुमारास शिक्रापूर येथील पाटवस्ती रोडवर सिद्धेश शेलार या इसमास त्याच्या तीन मित्रांनी त्यांच्यातील वादाच्या कारणावरून भर रस्त्यामध्ये कोयत्यानी वार करून त्याला खून केल्याची घटना घडली. ही माहिती मिळताच शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्याशे गुन्हे शोध पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व त्यात निष्पन्न असलेल्या आरोपींची नावं निष्पन्न करून त्यांना त्यांचा शोध घेतला. पैकी एक आरोपी सध्या ताब्यात घेतलेला असून इतर आरोपींच्या मागावर स्थानिक गुन्हे शाखा तसेच शिक्रापूर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक मागावर आहे आणि लवकरच त्यांना अरेस्ट अरेस्ट करण्यात येईल. यातील मुख्य आरोपी जो आहे तो ज्युव्हेनाईल आहे आणि अशा प्रकारे बालकांकडून अशा पद्धतीचे गुन्हे होऊ नयेत यासाठी थोडं पालकांनी त्यांच्या सोशल मीडिया ॲक्टिव्हिटीजवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे.